मिरजसारख्या शहरामध्ये अयोध्येतील श्री राम मंदिर उभं राहतंय हे पाहून मन प्रसन्न झालं, अशी प्रतिक्रिया रामायणातील रामाची भूमिका साकारणारे अभिनेते अरुण गोयल यांनी व्यक्त केली आहे. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या मंदिरामध्ये अरुण गोयल यांनी श्रीरामांचे दर्शन घेऊन आरतीही केली. त्यानंतर अरुण गोयल यांची प्रकट मुलाखतसुद्धा घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, प्रसिद्ध उद्योजक अशोक भाऊ खाडे, सौ सुमनताई सुरेश खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासहित विविध मान्यवर आणि रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी फक्त रामाची भूमिका साकारली नाही, तर श्रीरामांचे चरित्र साकारण्याची संधी मला मिळाली आहे, असं सांगून अरुण गोयल पुढे म्हणाले की रामायणातील भूमिका साकारत असताना मी पूर्णपणे मांसाहार आणि व्यसनं बंद केली होती, असेही गोयल यांनी यावेळी सांगितलं. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरज तालुका क्रीडा संकुल येथे साकारण्यात आली आहे. या ठिकाणी विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येनं प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी आणि मंदिर बघण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहेत. Imran Mulla, Youthleader News, Miraj.
तर ते राज्य बघितलं, रामाचा लल्ला बघितला आणि सगळं करून कंप्लीट काय थोडाफार प्रसाद मिळेल तुम्ही मिरजेला घेऊन आलो. हा जो प्रोग्राम होत आहे, मला असं वाटतंय, माझी आई आता 98 वर्षाची आहे आणि सुरेश तिचा फार लाडका मुलगा आहे आणि सुरेशला ती अशी म्हणत असेल की कदाचित सुरेश, अरे अयोध्येला जाणारे माणसं फार कमी असतात, खेड्यापाड्यातली माणसं अयोध्येला जात नाहीत, मग राजा तू काहीतरी इथं करून दाखव ना. मला वाटतं त्याच एका खूनगाठीनं सुरेशने हे सर्व मंडप बनवलं, सर्व हे बघवलं आणि तुमची सेवा करण्याची एक संधी त्याला मिळाली. त्या संधीचा फायदा पुरेपूर माझ्या घराण्याने घेतला असं मला वाटते आणि तुमचे आम्ही आयुष्यभर ऋणी राहू, आम्ही आयुष्यभर तुमचे ऋणी राहू आणि हे ऋण आमच्याकडून फिटलं जाणार नाहीये. कारण जसं अयोध्येला राम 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 झाला, तसं आज मिरजमध्ये पण राम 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 झाला आणि मला वाटतं प्रत्यक्षात राम तुमच्या भेटीला आले. ह्याच्यापेक्षा ह्या मिरजेचं सुदैव असू शकत नाहीये. मी माझे दोन शब्द पुरे करतो.
पहला अवसर है ये और मंदिर की प्रतिमूर्ति देखकर बहुत अच्छा लगा. बहुत सुंदर मंदिर बना है यहाँ पर. बिल्कुल ऐसा ही लगा कि अयोध्या के मंदिर से चलकर मैं यहाँ इस मिरज के मंदिर में आ गया.
जैसे आज ये मुलाकात की बात हो रही है, इंटरव्यू की बात हो रही है, इन्होंने कहा कि इनसे कोई गलती हो जाए तो ये पहले से क्षमा मांग रही है, पर मैं भी बता दूं, मैंने पब्लिकली इस तरह का इंटरव्यू पहले कभी नहीं दिया है। अगर मुझसे कोई गलती हो जाए तो आप सब मुझे क्षमा कीजिएगा।
क्या बात है! एकदा टाळ्या वाजवूयात या गोष्टीसाठी, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की मिरजमध्ये आज असं म्हणूया, आज इतिहास रचने जा रहा है. एक पब्लिक इंटरव्यू, पहली बार प्रभु राम जी की जो भूमिका है, किरदार है, जिन्होंने निभाया है, बहुत सच्चे दिल से निभाया है. अरुण जी गोविंद पहली बार पब्लिक इंटरव्यू दे रहे, वो भी मिरज में दे रहे. इसकी जो
मेरे एज एन एक्टर किरदार निभाने में मेरी पत्नी के सिवा और किसी का योगदान नहीं है। मैं इस समय अपने यूनिट के लोगों की बात नहीं कर रहा हूं, उनका तो योगदान होता ही है, पर यूनिट से बाहर वो मेरी पत्नी का योगदान इसलिए है कि वो एक बहुत अच्छी क्रिटिक है और इंस्पायर बहुत अच्छा करती है, मोटिवेट बहुत अच्छा करती हैं। तो ये दोनों गुण जो है उनके, उससे मुझे बहुत मदद मिली थी, क्योंकि मुझे रामायण इतनी पॉपुलर हो चुकी थी, हर व्यक्ति के पास सिर्फ तारीफ थी, प्रशंसा थी, एडमिरेशन था, प्यार था, पर ये कोई नहीं कहता था कि यहाँ इसमें जरा सी इतनी सी कमी थी या ये यहाँ ऐसा हो जाता तो बेहतर होता। वो मेरी पत्नी थी जिसने ये मुझे बताई। कई कई बार उन्होंने मुझे मेरी जो कमियां बताई जो नॉर्मल देखने वाले को नहीं समझ में आई थी, और मुझे देखने के बाद वाकई लगा कि हाँ, जैसा ये कह रही है, अगर ऐसा होता तो इससे और बेहतर होता।
क्या बात.
तो जो उनका योगदान है वो बहुत ज़्यादा है। और बाकी राइटर, डायरेक्टर सागर साहब बहुत अच्छे डायरेक्टर रहे और वो एज ए राइटर इस इंडस्ट्री में आए थे। मुझे लगता है कि एज राइटर उनका जो सबसे बेहतर काम है वो रामायण है।
सही बात है. आपण एकदा रामानंद सागर यांच्यासाठी सुद्धा टाळी वाजवूयात, कारण त्यांनी हे लिहिलं म्हणून हे साकारता आलं.